2016मध्ये या डोंगरावरती कडुनिंबाच्या बियांचं रोपण केलं होतं. अशा भरपूर बिया ह्या या ठिकाणी लावल्या होत्या, परंतु त्यापैकी बरीचशी कडुनिंबाची झाडं आज मोठी झालीत. तर त्या झाडांना भेट देण्यासाठी आज आलो होतो. ही अशी एवढी झाडं आता झाली आहेत, साधारणतः 8 फुटापर्यंत वाढ झाली त्यांची. साधारणतः एक 80 ते 100 झाडं या ठिकाणी चांगल्यापैकी आता जगलेली आहेत. आणि ज्या डोंगरावरती आपण हे वृक्षारोपण केलं होतं सुरुवातीला, त्यानंतर हे समोर जे दिसतंय ते घनवन आपल्याला सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून करून देण्यात आलं होतं. आता ती झाडंसुद्धा 10 ते 12, 15 अशा फुटापर्यंत खूप मोठ्या संख्येनं वाढली आहेत आणि हे घनवन अगदी मोठं झालं आहे. हे पहा, समोर तुम्हाला लांडोर दिसते बघा, भरारी मारलेली. असे वेगवेगळे पक्षी, प्राणी आता त्यांचं निवासस्थान या ठिकाणी झालेलं आहे. आणि अशी पक्षी आणि प्राणी पाहिले की एक वेगळा आनंद या निमित्ताने मिळतो. पहा, कसं वाटतंय, आहेत की नाही झाडं एकदम सुंदर, हिरवीगार, बहरलेली आहेत. ही जी हिरवळ आहे ना, ही हिरवळ आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या विचारामध्ये, आपल्या मनामध्ये देखील अशी दाटली पाहिजे. तर खरं जीवन जगण्याला अर्थ आहे, खरं निरोगी आयुष्य जगण्याला अर्थ आहे. आपल्या मनातलीच जर हिरवळ साचली तर सगळं जग दुष्काळासारखं दिसायला लागतं. आणि म्हणून हे टिकवणं खूप गरजेचं आहे.